सामाजिक न्याय विभागाच्या वतीने 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी समाज कल्याण कार्यालय, नांदेड येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे व भंतेजी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने आपल्या येथे भदंत सर्व आपले बोधिसत्व या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आपण सर्वजण कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. विशेषतः निर्वाण म्हणजे निघून जाणे, पण बाबासाहेब आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसून आहेत, म्हणून आपण निर्वाण असं अजूनही समजत नाही, कारण का त्यांनी दिलेले विचार प्रत्येकामध्ये रुजलेले आहेत. फक्त त्या विचारावर चालण्याची गरज आहे. भगवान बुद्धांनी आपल्याला शांतीचा मार्ग सांगितलेला आहे. म्हणजे आजच्या युगामध्ये शांतीच्या मार्गाने चालणारे सक्सेस झालेले आहेत, यशस्वी झालेले आहेत. आपण आज पाहतो जगामध्ये कशा परिस्थितीमध्ये आज लोक जीवन जगत आहेत, पण भगवान बुद्धांनी जो विचार आपल्याला दिलेले आहेत, जे संस्कार आपल्याला दिलेले आहेत, ते संस्कार या भारतामध्ये टिकलेले आहेत. म्हणून आज आपण गुण्या गोविंदाने आणि चांगल्या रीतीने सुखी समाधानाने या ठिकाणी जीवन जगत आहोत. भगवान बुद्धांनी सांगितलेल्या मार्गाने चालण्यासाठी मला तर वाटते प्रत्येकाने विपश्यनामध्ये जाऊन यायलाच पाहिजे. म्हणून शासनाने 10 दिवसाची विथ पे आपल्याला विपश्यनेला जाण्यासाठीच GR काढलेला आहे. म्हणून प्रत्येकाने विपश्यनेला जाऊन यायला पाहिजे. विपश्यनेला गेल्याच्या नंतर भगवान बुद्धांचे विचार, बाबासाहेबांचे विचार आपल्याला लक्षात येतील. म्हणून बाबासाहेबांनी जे कष्ट केलेले आहेत, जे कष्ट करून त्यांनी जे आपल्याला आपल्या समोर जे विचार मांडलेले आहेत.